सध्याच्या केंद्र सरकारने तयार केलेल्या कामगार व शेतकरी कायद्याला देशभरातून विरोध होत आहे. केंद्र सरकार हे कायदे शेतकरी व कामगारांच्या कसे हिताचे आहेत हे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनने या कायद्याचा पूर्ण अभ्यास करून कशा पद्धतीने हे दोन्ही कायदे शेतकरी व कामगार विरोधी आहे हे सांगण्यासाठी कामगार युनियन प्रतिनिधी व शेतकऱ्यांची कार्यशाळा घेत आहेत. सिन्नर तालुक्यातील सर्व कामगारांना तसेच शेतकऱ्यांना याबाबत पूर्णतः माहिती व्हावी यासाठी शनिवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालयात सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीने कामगार युनियन प्रतिनिधी व शेतकरी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड व शिक्षण बाजारीकरण समितीचे नेते प्राध्यापक सचिन मालेगावकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी केंद्र सरकारने केवळ दोन ते तीन बड्या उद्योजकांना तसेच व्यापारी वर्गाला खुश करण्यासाठी हे कायदे जबरदस्ती लादण्याचा प्रकार करत असल्याचा मुद्देसूद आरोप यावेळी करण्यात आला. सदरील शेतकरी व युनियन प्रतिनिधी कार्यशाळेस सीटूचे जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, सिन्नर तालुकाध्यक्ष हरिभाऊ तांबे, उपाध्यक्ष संतोष कुलकर्णी यांसह ring plus aqua, Galvi, Hindustan Unilever, H N G, R D engineering, F D C, Marco cable, Bellota यांसह अनेक कंपन्यांतील कामगार प्रतिनिधी व शेतकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
लोक झिरो डिग्री दोन डिग्री थंडीमध्ये तिथे आहेत, तर ते का गेलेत हे पोहोचवण्यासाठी आपली माध्यमं काम करत नाहीये. कालचं अजून एक उदाहरण सांगतो. आणि आपण सगळे सोशल मीडिया, फेसबुक आहे प्रत्येकाचा, हात हात वरती करा किती लोकांचं फेसबुक आहे स्वतःच्या नावाचं. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोकांचं फेसबुक आहे. तुम्ही फेसबुक आता फॅमिलियर झाला असाल ना की आपण फोटो टाकतो, आपल्याला वाटलेले विचार टाकतो. कॉम्रेड, तुमच्या लक्षात आलं की मला माहिती, हॅशटॅग नावाचा एक प्रकार आहे, एक चिन्ह आहे आपल्या मोबाईलवर, आपण त्याला हॅशटॅग ठरवतो त्याच्या मालाची. आणि ही विसंगती गेले पंधरा वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष, एकोणीसशे बासष्ट ला जेव्हा मार्केट कमिट्या आल्या तेव्हापासून आपण लक्षात नाही घेतली. आपण संख्येने हजार असतो पण संख्येने पाच येणारे लोक आपलं भविष्य डिसाईड करतात. ही विसंगती शेतकऱ्याला आजपर्यंत दिसलेली नाही आणि त्याचाच फायदा त्या पाच व्यापाऱ्यांनी आणि त्या कमिटीमध्ये असलेल्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. तो फायदा त्यांनी जो घेतलेला फायदा आहे त्याच्यावर आपण काहीतरी सुधारणा करायला पाहिजे होत्या, ते सोडून दिलं. आणि ह्या सरकारने जे तीन कायदे बनवले ते तीन कायदे पूर्णपणे ही मार्केट कमिटी मोडीत काढण्यासाठीच बनवलेले आहे. माझ्यापेक्षा अनुभवी आणि सिनियर आहे, पण तरी मी थोडासा त्याच्यातला एक लिव्हरेज घेऊन बोलतो की अतिशय बुद्धू सरकार, बुद्धू लोकांचं सरकार आहे.
ह्या मोदीच्या डोक्याची एवढी साईज नाही, तो जरी म्हणतो छप्पन इंच छाती, त्याच्या मेंदूची पण साईज नाही की तो कायदे बनवू शकेल म्हणून. त्याचे कायदे आठ आठ दहा दहा पानांचे आहेत आणि ते पण उसने सगळे शब्द घेऊन फक्त शब्द एकत्र केले, कोणाला तरी सांगितलं आणि ते केले, असे ते कायदे ना त्याच्यात कुठले म्हणजे ते कायदे वाचावेसे पण वाटत नाही, इतके ते तकलाडू आहेत. त्यांची नावं जर वाचली तर त्याच्यातलं सगळं राजकारण आपल्याला कळेल. मी दोन्ही नावं वाचणार आहे. शेतकरी कंसात अधिकार संरक्षण करार किमती हमी व शेती सेवा कायदा. काय नाव आहे? शेतकरी अधिकार संरक्षण करार किमती हमी, शेतकरी कंसात काय लिहिलंय? अधिकार आणि संरक्षण, म्हणजे शेतकऱ्यांचे अधिकार आणि संरक्षण. करार काय? किमतीचा हमी आणि शेती सेवा कायदा दोन हजार वीस असा एक कायदा आहे. त्या कायद्याचा अर्थ काय आहे? कुठल्याही शेतकऱ्याला एखाद्या कंपनी बरोबर करार करता यावा, थेट व्यापार करता यावा आणि विक्री करता यावी, थेट व्यापार करता यावा आणि विक्री करता यावी. हे सरकारचं लिहिलेलं आहे, माझं मनाचं काहीच नाही. आता मी तुम्हाला आधीच्या कायद्याविषयी बोललो, आता ह्या कायद्याविषयी बोलतोय. नाव वेगळं झालं, आता अर्थ काय निघतो? थेट व्यापार करता यावा आणि विक्री करता यावी. म्हणजेच काय, मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं की आता उठून मी मार्केट कमिटीत जाऊन विकून येतोय, पण माझ्याकडे वेळ नाही. दुसरं म्हणजे तिथे संपूर्ण व्यवस्था आहे. मार्केट कमिटीमध्ये व्यापाऱ्यांना गाडी लावायला जागा आहे, त्यांचा माल तोलायला सगळी व्यवस्था आहे, त्याचे जे काही चार्जेस आहे ते आपण सगळेजण पे करतो. हा, ते आपल्या विक्री मूल्यातनं ते कट करून घेतात, कारण तिथे जे काम करणारे लोक आहेत त्यांना पण पगार देता यावा म्हणून त्या मार्केट कमिटीला थोडं उत्पन्न व्हावं म्हणून ते चार्जेस आपल्याकडनं, सेवा चार्जेस ज्याला म्हणूया ते आपण देतो तिथे. पण मला आता मार्केट कमिटीतच विकावा लागतो असं खरंच बंधन होतं का आतापर्यंत आपल्याला? अनेक मक्यासारख्या गोष्टी आहेत, तुम्ही फक्त मार्केट कमिटीत विकल्या की बाहेर पण विकल्या? बाहेर पण विकल्या ना. त्याच्यानंतर डाळिंबासारखं आहे, ठीक आहे, की व्यापाऱ्यांनी तुमच्या शेतात येऊन घेतलं, विकत घेतलं ना, की ते मार्केट कमिटीत जाऊन विकलं. म्हणजे आपला जो शेतमाल आहे सगळा, या शेतमालाचं जर तुम्ही सगळ्याची यादी केली तर याच्यातली बरीचशी पिकं शेतकरी थेट विकू शकत होता. मग पुन्हा विचारतो मी तुम्हाला प्रश्न, नवीन काय आणलं? कंपनी त्या कांडला आणि मुद्रा मुद्रा पोर्टमध्ये सगळ्या देशातनं सगळ्या डाळी घेणार, त्याचं तेल बनवणार, ते तेल तर तो विकतोच, पण तुम्हाला मी जे सांगून जातो की त्याचं तेल बनवल्यानंतर जो कॉम्रेड चोथा आहे तो चोथा रोज दहा ट्रेन मुंबई पोर्टला जातात, किमान दहा ट्रेन रोजच्या, आणि एका ट्रेनवर नव्वद कंटेनर असतात. चोथा म्हणतो ना, तेल काढून जो चोथा आहे त्याचा विटा बनवतो आणि त्याच्या तो डेन्मार्क किंवा बाहेरचं जे पोल्ट्री आहे, पोल्ट्री फूड म्हणून जातात आणि प्रचंड नफा कमवतो.
ऑस्ट्रेलियात खाणी घेतल्या अदानीने, ऑस्ट्रेलियन लोक पण विरोध करताय. प्रश्न असा आहे की हे कायदे जे तयार झाले शेतकऱ्यांच्या फायद्याच्या नावाखाली, तिथे मला व्यापारी म्हणून खूप सोपं काम झालंय. कारण तुमची मानसिकता मी अशी करून दिली कायद्यांनी की व्यापाऱ्यांकडे माल विकायला मी मोकळा आहे आणि व्यापारी मी एकटाच आहे, पण माझं रूप नाही दिसणार तुम्हाला. हे जेवढे आता अडते आहेत ना, हे सगळे कोणाला माल देणार आहेत? सहाशे रुपये तीन महिन्यासाठी. आता मला सांगा की शहरामध्ये हे इंटरनेट वापरत असताना वर्षभरात डायरेक्ट डबलचे रेट झाले, आम्हाला परवडत नाहीये, खेड्यातल्या माणसाने हे इंटरनेट कसं काय परवडणार त्याला? आणि रेट का वाढले? जेव्हा माझ्याकडे एक पण ग्राहक नाहीये तेव्हा मी तीनशे रुपयाने देतोय, आणि जेव्हा माझ्याकडे लाखो ग्राहक आले तेव्हा मी सहाशे रुपयाने देतोय. कोणाचा फायदा होणार? बरोबर? हा असा सगळा फायदा त्यांनी घेतलेला आहे. आणि मग शेतमालामध्ये सेम असं होणार आहे की हे सगळे जे आडते आहेत हे तुमच्याकडे माल कलेक्ट करतील आणि अदानीला देतील. मग अदानी सुरुवातीला भाव देणार आपल्याला, आपण पण खुश होणार. आणि एकदा सगळ्या देशातला फक्त अदानीच व्यापारी शिल्लक राहिला तर मग नंतर जर त्यांनी भाव कमी केले तर कोणाशी भांडणार आपण? आणि ते का ते फार जीव तोडून सांगत होते की कठीण काळ आलेला आहे. आज आपण दोन भाकरी खातोय, जाणवत नाहीये, पण जर नीट मनाने विचार केला तर येणाऱ्या पिढ्या, म्हणजे आता जॉब गेलेत ना, आठ आठ नऊ महिन्यामध्ये अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या. एकट्या नोव्हेंबरमध्ये पस्तीस लाख लोकांच्या नोकऱ्या गेल्या, लागलेल्या नोकऱ्या गेल्या, लागायच्या तर बाकीचे ते घरीच फसलेले आहेत पोरं. आमच्याकडे रोज पाच दहा बायोडेटा येतात वेगवेगळ्या गावांमधून, ग्रामीण भागात की पोरगा बीई झालाय, बी एम ए झालाय. हे चित्र ह्या माणसाला त्रास देत आहे. ह्या शेतकरी कायद्यांमुळे हा जो शेतकरी आहे ना दोन दोन पाच पाच एकरचा, हा डायरेक्ट शेतमजूर होणार. वस्तू दुरुस्ती कायदा म्हणजे इसेन्शियल कमॉडिटीज ऍक्ट, ज्या मानवाच्या गरजेला, भारतीय समाजाच्या रोजच्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत. सगळ्यात हायलाइटेड वस्तू आपण घेऊ जिच्यावर सगळं राजकारण चालतं ती म्हणजे कांदा आणि डाळी. या दोन गोष्टींचं राजकारण तुम्ही समजून घ्या, तुम्हाला समजलेलंच आहे ते, मी नवीन काहीच नाही सांगणार आहे. म्हणजे माझी पण मोदी सारखीच अवस्था आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे, पण सांगायला मला यावं लागतंय, बरोबर आहे. कारण अत्यावश्यक वस्तू कायदा का आणला, कोणी आणला, तर सर ब्रिटिशांनी आणला चौवेचाळीस साली, एकोणीसशे चौवेचाळीस साली. कशासाठी आणला की जो शहरातला जो ग्राहक वर्ग होता ना त्याला महाग विकायचे व्यापारी. मग शहरातला जो ग्राहक वर्ग आहे त्याला स्वस्त मिळावा म्हणून हा कायदा आणला. शेतकऱ्याला भाव मिळावा म्हणून इंग्रजांनी पण कायदा नव्हता आणला.
अशी परिस्थिती होती. आणि त्यावेळेस व्यापारी काय करायचे, इंग्रजांच्या काळातलं म्हणतो आम्ही, अठ्ठेचाळीसच्या आधीच चौवेचाळीस सालातलं कल्पना करा की ब्रिटिश राज्य करतायत आणि ब्रिटिश ठरवतायत की हे व्यापारी झालं साठेबाजी करतात आणि शेतकरी सॉरी ग्राहकाला महाग विकताय, त्या ग्राहकाला स्वस्त मिळावं म्हणून हा अत्यावश्यक वस्तू कायदा आणला. आता त्याच्यातल्या शेतकऱ्याचा फायदा आला का? नाही झाला. कायम शेतकऱ्याला त्रास देण्यासाठी हा कायदा वापर झाला. मग हा कायदा दुरुस्ती करायचा आहे, बरोबर आहे की नाही? आपल्या सगळ्यांचं मत आहे ना, हा कायदा दुरुस्त झाला पाहिजे. बरोबर तेच टायटल त्यांनी घेतलं मोदींनी, अत्यावश्यक वस्तू विक्री दुरुस्ती कायदा twenty twenty, essential commodities amendment act. सांगा, आपण शेतकरी देश आहोत का? तेल बिल बनवतो ना आपण, शेंगदाणे आपण, हा बरोबर, तरी भाव नाही मिळत आपल्याला. खाद्यतेल आयात करतोय, त्या भावाचं पण सांगतो गंमत, एकशे वीस एकशे चाळीस रुपये लिटर आहे, बरोबर आहे. आणि ते किती रुपयांनी आयात करून आपल्याला विकता इथे? आपल्या डाळींचा भाव काय? तुम्ही जेव्हा तूर डाळ विकायला जाता तुमचा भाव काढा, आणि आम्ही शहरात जी घेतो किंवा आपण जी शहरात घेतो, आपण नेहमी ही तुलना करा. मी साधं गव्हाचं उदाहरण देतो. मी माझे स्वतःचे गहू कॉम्रेड मागच्या दोन महिन्यापूर्वी विकले तेरा आणि चौदा रुपयांनी. तुमच्या घरात गहू काय भाव आले कॉम्रेड? बरोबर, हा. आता हा जो तेरा रुपयाचा डिफरन्स आहे, मी ज्यावेळेस तेरा रुपयाने गहू विकतो ना, त्यावेळेस मी दहा रुपये खर्च केलेला असतो आणि त्या खर्चात माझ्या घरातल्या मजुरांनी जे केलेलं काम आहे, माझ्या वडिलांसहित, आईसहित, माझ्यासहित, माझ्या बायकोसहित, याची कष्टाची किंमत मी लावलेली नसते.
रुपये कुठून आलं? ते एकोणीसशे सत्तावन्न मध्ये पंतप्रधान नेहरू असताना जे काही भारतीय श्रम परिषद, म्हणजे भारतीय श्रम परिषद हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये केंद्र सरकार असतं, राज्य सरकार असतं, कामगार संघटना असतात, मालक लोक असतात, ह्या सगळ्यांची जी कमिटी ती वर्षातनं एक मिटिंग करते आणि त्या मिटिंगमध्ये कामगारांच्या प्रश्नावर चर्चा होते. त्या कमिटीनं त्या मिटिंगने जे काही शिफारस केलेली आहे की किमान वेतनाबद्दल कशा पद्धतीनं निश्चित करायला पाहिजे, आणि आपल्या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने याच्याबद्दल काही निर्णय दिलेले आहेत. रेप्टाकॉस म्हणून ही एक औषधाची कंपनी आहे, त्या कंपनीचा वाद खालच्या कोर्टापासून हळूहळू सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं किमान वेतन कशा पद्धतीने निश्चित करायला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीचा आधार घेतला तर आत्ताचं किमान वेतन सव्वीस हजार रुपये असायला पाहिजे. आणि म्हणून शेतकरी किमान आधारभूत किंमत ही कायद्याचा भाग असला पाहिजे, तुमच्या भाषणाचा भाग नको, तुमच्या भाषणावर आम्ही विश्वास ठेवणार नाही, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. मंत्री काय म्हणतायत ते तर चालूच आहे, किमान आधारभूत किंमत आम्ही किमान आधारभूत किमती जाहीर करतोच आहे, ते चालूच राहणार आहे. परंतु शेतकऱ्यांना आणि आपल्याला सगळ्यांना शंभर टक्के शंका आहे की आताही सुरुवातीच्या काळामध्ये चालू राहील. एकदा संपूर्ण व्यापार ह्या बड्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात गेल्यानंतर ती नष्ट होईल आणि म्हणून आपण म्हणतोय की ती कायद्याच्या स्वरूपामध्ये समाविष्ट असली पाहिजे. त्याच्याही पेक्षा मोठमोठे भांडवलदार हे शेती क्षेत्रामध्ये उतरतायत आणि त्यांना शेतीवर कंट्रोल करता यावा याच्यासाठी आज कायद्यामध्ये तरतूद नाहीये आणि म्हणून अशी कायदेशीर तरतूद करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा कायदा त्यांनी केलेला आहे. ज्या कायद्याचं आज जरी ते म्हणत असले की आम्हाला शेती घ्यायची नाहीये, परंतु आपल्या देशातले नव्वद टक्के शेतकरी कर्जबाजारी आहेत, त्यांना अजून कर्जबाजारी करणं शक्य आहे. हळूहळू त्यांच्या शेतीमालाच्या किमती पाडल्या की ते अजून कर्जबाजारी होणार आणि मग न परवडणारी शेती ही हळूहळू ह्या बड्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात जाणार, शेतकरी शेतीवरून हुसकावला जाणार आणि त्याचं पिढ्यानपिढ्याचं उत्पादन उत्पन्नाचं साधन नष्ट होणार. ही सगळ्यात महत्त्वाची दुसरी भीती ही शेतकऱ्यांच्या संघटनांना आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हे आम्हाला मान्य नाही आहे. तिसरा जो मुद्दा कॉम्रेडने सांगितला तो काय आहे की एकदा बाजार समित्या संपुष्टात आल्या, एकदा सरकार फार बरोबर सांगितलं, एकदा सरकार खरेदीपासून बाजूला गेलं, पंजाब आणि हरियाणामधलं उत्पादन शहाऐंशी टक्के उत्पादन हे सरकार खरेदी करतं, शहाऐंशी टक्के म्हणजे मुख्य व्यापारी कोण आहे तिथे? सरकार आहे. आणि सरकार किमान आधारभूत किंमत ठरलेली असते आणि त्या रेटने घेतलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या बाबतीत फसवणूक होत नाही. त्याच पंजाबच्या शेतकऱ्यांनी चाळीस पन्नास वर्षापूर्वी व्यापारी कसे लुटत होते आणि ती लूट थांबवण्यासाठी मार्केट कमिटी आलेल्या आहेत. चौवेचाळीसच्या मार्केट कमिटी काय आपोआप नाही आलेल्या आहेत. त्यावेळेला लूट होत होती, फसवणूक होत होती, पैसे बुडत होते, म्हणून मार्केट कमिट्या त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आलेल्या आहेत. वाटू शकतं की मोदी सरकार, ही खरी गोष्ट आहे की काही नवीन काहीच नाही आहे. जुन्यातलं जे वाईट होतं ते मोठं करण्याचं काम मोदींनी केलेलं आहे. जुन्यातलं जे वाईट होतं, शेतकऱ्यांच्या विरोधात होतं, कामगारांच्या विरोधात होतं, ते मोठं करण्याचं आणि व्यापक करण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की ह्याचा सारांश काय आहे की शेतकऱ्यांचं जगणं, त्याचं उत्पन्नाचं साधन, त्याच्या घामाचं दाम त्याला मिळणार नाही अशी व्यवस्था आणि शेतकऱ्याचं मजुरामध्ये रूपांतर. अजून भांडवलदारांना, कारखानदारांना स्वस्तातले मजूर मिळाले पाहिजेत. जेवढे लोक शेतीवरून हुसकावले जातील तसतसे शहरामध्ये गर्दी होईल आणि मग शहरामध्ये स्वस्त लोक मिळतील. आताच ते स्वस्त आहेत परंतु अजून स्वस्त होतील, हा त्याच्या मागचा डाव आहे.
कामगारांच्या बाबतीमध्ये काय करतात ते? कामगारांच्या बाबतीमध्ये केंद्राचे एकोणतीस कायदे आणि राज्याचे वगैरे धरून जवळपास या देशामध्ये दोनशे कामगार कायदे, पण केंद्र सरकारने केलेले एकोणतीस कामगार कायदे. मोदी सरकारने दोन हजार चौदा मध्ये निवडून आल्यानंतर जाहीर केलं की हे सगळे कायदे आम्ही रद्द करणार आहोत आणि चार लेबर कोड करणार आहोत. लेबर कोड म्हणजे श्रमसंहिता, लेबर कोड म्हणजे कायदा असं आपण म्हणूया, पण चार लेबर कोड करणार आहोत. दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत त्यांना काही करता नाही आलं. किमान वेतन कायदा रद्द केला, बोनस कायदा रद्द केला, जुना बोनस कायदा रद्द केला आणि समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे हा जो कायदा आहे हा पण रद्द केला. हे चार कायदे रद्द केले, त्याचा एक कायदा केला. अगोदर कळलं पाहिजे की कोणते कायदे रद्द झाले. त्यांनी दुसरे तीन कायदे अजून होते ते रद्द केले आणि त्याचा एक कायदा केला. ते कशाबद्दलचे होते? ते म्हणजे आपले मालक आणि कामगार यांच्याबद्दलचे संबंध आहे, त्या संबंधाबद्दलचा कायदे होते. काय होते? कामगार संघटना कायदा म्हणजे संघटना स्थापन करण्याबद्दलचा कायदा, संघटना रजिस्ट्रेशन करणं, संघटनेला जे काय अधिकार आहे, तुम्ही कमिटी मेंबर असता, तुमच्या विरुद्ध कारवाई करता येत नाही सहसा, कारवाई केली तर तुम्हाला एक प्रोटेक्शन आहे. तुम्ही संप केला आणि संपामध्ये कंपनीचं पन्नास कोटीचं नुकसान झालं तर त्याचा वसुलीचा दावा तुमच्यावर करता येत नाही. इम्युनिटी म्हणतात त्याला, संरक्षण म्हणतात युनियन आणि युनियनच्या सभासदांना. तर हा जो ट्रेड युनियन कायदा त्यांनी रद्द केला. औद्योगिक विवाद कायदा म्हणजे मालकाने आपले जे काही संप करण्याबद्दलचा कायदा, ले ऑफचा कायदा, कारखाना बंद करण्याबद्दलचा कायदा, हे जे कायदे औद्योगिक विवाद कायदा रद्द केला. आणि त्याचबरोबर ज्या कायद्यामुळे तुम्ही परमनंट होता आणि तुमच्या सर्व्हिस कंडिशन निश्चित होता तो कायदा स्थायी आदेश कायदा, तो कायदा पण रद्द केला. त्याचा एक त्यांनी औद्योगिक संबंध संहिता किंवा औद्योगिक संबंध लेबर कोड असा दु-, दुसऱ्या नंबरचा कायदा केला. मंत्र्यांनी लोकसभेमध्ये त्यावेळेचा टीव्हीवर जर आठवा तुम्ही, या देशातल्या पंचेचाळीस कोटी कामगारांना कायद्याचं संरक्षण नाहीये, फक्त दोन तीन टक्के लोकांना संरक्षण आहे, फक्त संघटित कामगारांना संरक्षण आहे. तर आता या देशातल्या पंचेचाळीस कोटी लोकांना आम्हाला कायद्याचं संरक्षण द्यायचं आहे, कायद्याचा विस्तार करायचा आहे आणि कामगारांचं भलं करायचं आहे, म्हणून आम्ही हे चार लेबर कोड करतोय. भाषण काय केलं? सगळ्यांना कायदा लागू करण्याचं. प्रत्यक्षामध्ये काय होतं, ज्याला कायदा लागू होता त्याला वगळण्याचं काम ह्या तरतुदीतलं केलं. दुसरी एक गोष्ट त्यांनी केली, त्यांनी असं सांगितलं की तीनशे पेक्षा जास्त कामगार असले तर, म्हणजे कायम कामगार, काम कंत्राटी कामगार हा त्याच्यामध्ये धरला जात नाही, स्टाफ धरला जात नाही. तीनशे पेक्षा जास्त कामगार जर असतील तर अशा उद्योग बंद करायचा असेल, ले ऑफ द्यायचा असेल किंवा रिट्रेंच करायचा असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागेल. आतापर्यंत काय होतं, काय होतं सांगा? शंभर होतं. आतापर्यंत कायदा असा होता की शंभर पेक्षा जास्त कामगार असलेला कारखाना बंद करायचा असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागत होती. त्याच्यापेक्षा कमी कामगार असलेला कारखाना बंद करायला, ले ऑफ देण्यासाठी, रिट्रेंच करण्यासाठी तुम्हाला सरकारची परवानगी लागत नव्हती. सरकारची परवानगी म्हणजे काय? ते कायदेशीर होतं. बंद केलं तरी कायदेशीर, तुम्हाला कामावरून कमी केलं, रिटर्न केलं तरी कायदेशीर, तुम्हाला ले ऑफ दिला तरी कायदेशीर, तुम्हाला त्याच्यावर तर भांडण नाही करता येत. आता ती तीनशेची मर्यादा केली. हे माणसं आहे, कामगाराचं दुःख जाणलेले माणसं आहेत. तुम्ही मालक झाले, कराल का परमनंट? तुम्ही तुम्ही परमनंट करणार नाही. दोन वर्षासाठी नोकरी काढून टाकायचं, दुसरा घ्यायचा किंवा त्याला परत रिन्यू करायचं. दोन दोन वर्षाची नोकरी करत राहायची, परमनंट करण्याची झंझट नाही आहे. दोन वर्षाच्या नोक दोन वर्षानंतर नोकरी संपणार असल्यामुळे तो युनियन करायच्या भानगडीत पडेल का? कारण दोन वर्षानंतर तिसऱ्या वर्षी रिन्युअल व्हायचं असेल तर युनियन केले तर होणार नाही. पगारवाढ मागायच्या भानगडीत पडेल का? बोनसच्या वेळेला कटकट करेल का? नाही करायचं. काय झालं त्याचा अर्थ? तर अशा पद्धतीनं फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट आणले. आता हे जे तीन बदल केलेले आहेत, त्या तीन बदलाचा परिणाम काय होऊ शकतो? एक पहिला परिणाम असा आहे, ह्या तीन बदलाचा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कारखाने हे कायदेशीर संरक्षणापासून मुक्त होणार आहेत. पंच्याहत्तर ऐंशी टक्के कामगार हे कायदेशीर संरक्षणापासून मुक्त होणार आहेत. आता तुम्ही असं म्हणू शकता की आम्ही परमनंट आहोत, आमचं ॲग्रीमेंट होतं. आता उद्या मालकाने असं जर केलं की मला तुम्ही पगारवाढीचं डिमांड दिलं आणि मालकाने असं म्हटलं की पगारवाढ देणं शक्य नाही, कंपनीला परवडत नाही आहे, तुमचे पगार जास्त झालेले, तर तुम्ही काय म्हणाल की आम्ही संप करू. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटवाले संपात येतील का? कॉन्ट्रॅक्टवाले संपात येतील का? ते संपात येणार नाही. तुमची लढण्याची शक्ती कमी.